न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या माथेफिरू राहूल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने shrirampur शहर police स्टेशनचे police उपनिरीक्षक गणेश जाधव यांना गटप्रमुख प्रवीण साळवे, संपर्क प्रमुख किशोर ठोकळ, गणप्रमुख नवनाथ उडेकर, महिला तालुका अध्यक्ष शोभाताई नवले पाटील, तालुका महासचिव दर्शनाताई काळे, तालुका उपाध्यक्ष जयश्रीताई पवार यांच्या हस्ते निवेदन देण्यात आलंय. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की एका कार्यक्रमामध्ये राहूल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केल्यामुळे आमच्या भावना दुखावल्या असून त्यांच्यावर देशद्रोहाचा तसेच भावना दुखावल्याचा गुन्हा दाखल करावा, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे महापुरुष असून देशासाठी आणि समाजासाठी त्यांचे फार मोठे योगदान आहे. त्यांचा अवमान आम्ही कदापि सहन करणार नाही. माथेफिरू जातीयवादी राहुल सोलापूरकरवर त्वरित गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्ह्यात उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज व भारत भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बेताल व्यक्त करणारे राहुल सोलापूरकर यांच्यावर महाराष्ट्र शासनाने गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आम्ही आज shrirampur शहर police स्टेशनमध्ये निवेदन घेऊन आलो आहोत. आमची एकच मागणी आहे की अशा भाडव्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी व समाजाला न्याय मिळावा. इथून पुढं कोणी असे वक्तव्य करणार नाही.
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.